नर्मदे हर. आता आम्ही चालताना आमच्या सगळ्या माऊल्या थकल्या आहेत. कशा रेतीमध्ये बसल्यात.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा. इकडे मैया आहे. तर आज तारीख आहे 27 जानेवारी 2025. हा आहे पासी घाटवरील आश्रम. खाली मैया आहे आणि इकडे पहा रूम आहेत सर्व परिक्रमावासियांसाठी. हे पहा इकडे, हे पहा इकडे मंदिर आहे, कुटिया वगैरे, त्यांचं होमचं ठिकाण. चहाला बोलवलं आहे. एक मिनिट. आश्रमाचं वातावरण खूप छान आहे. इकडे जेवणाची सोय केली जाते. नर्मदे हर. पासी घाट जवळ आहोत. पासी घाटवरील हे आश्रम आहे. खूप छान वातावरण आहे आश्रमाचं. निघण्याच्या तयारीत आहोत आता आम्ही. खाली मैया आहे, तटावरतीच आश्रम आहे पासी घाट म्हणून. हे पहा इकडे जेवणाची सोय केली जाते. हे पहा आता चहा वाटप चालू आहे.
सीताराम दास.
आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला. नर्मदे हर. ए हर. आता आम्ही पासी घाटवरील आश्रमावरून पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. 27 जानेवारी 2025 आज तारीख आहे. समोर मैया आहे. तटातटाने चाललो आहोत, कारण जो तटाने चालण्याचा आनंद आहे तो कुठेच नाही. हे पाही मैया आहे समोर.
हर. पासी घाटपासून आम्ही निघलो आहोत. हे पहा सगळेजण. नर्मदे हर. नर्मदे हर. हे पहा नर्मदा मैया. पासी घाटच्या पुढे ही गव्हाची शेती आहे. पहा सगळे ओले झालो आम्ही, सगळे सगळे शूज पॅन्ट धुक्याच्या पाण्यामुळे पूर्ण <laughs> चालता पण येत नाहीये. मैयाच्या तटाने चाललो आहोत. हा सर्व पाणी गळतंय. नर्मदे हर. सी घाटच्या पुढील सीन. असे कच्च्या कच्च्या रस्त्यांवरून चालावं लागतं, पाय घसरण्याची शक्यता असते, घसरतोच, त्याच्यामुळे तोल सावरून चालावं लागतं खूप. मैया आहे खाली. हे पहा नर्मदे हर. खरं भिजला होता मी सगळे. हे पहा सगळे भिजले. आम्ही आत्ता थेरा घाटावर आलो आहोत. पासी घाटपासून पुढे 2-2.5 किलोमीटरवर असेल. हे पहा दुकान वगैरे आहे तिकडे. इथं मैया आहे. थेरघाटवर आम्हाला इथे मावशींनी मस्त थेरा घाट, नर्मदा कुटी, ही आहे नर्मदा कुटी थेरा घाट.
तेरा घाट, नर्मदा कुटी,
इथे आम्हाला चाय
बगिया किया जाएगी।
चाय बनाई है मस्त हमारे लिए मैया ने. नर्मदा कुटी थेरा घाट पे चूल्हे पे.
गरम गरम जल है।
नर्मदा लिया ना.
नहीं, गरम नहीं है, कर दे
वा वा वा. हे बघा
भगवान कर दे।
नर्मदा मैयाची किनारी, नर्मदा कुटी थेरा घाट. ही आहे नर्मदा मैया, ती आहे पलीकडची उत्तर तट. आता आम्ही दक्षिण तटाने चाललो आहोत. हे पहा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आता आम्ही खैरा घाटपासून पुढे आलेलो आहोत. पुढे संगम आहे मैयाचा. आमचं दक्षिण तट चालू आहे. वाळूमुळे पाय थोडे जड पडतात, त्याच्यामुळे <laughs> चालायला थोडा हे म्हणजे वाळूत पाय घुसतात आपल्या हे पाय चालताना, त्याच्यामुळे हळूहळू चालावं लागतं. त्यात काय झालं, सकाळी सर्व गहूच होता, त्याच्यामुळे सगळे पाण्याने शूज पॅन्ट सर्व सगळ्यांचे कपडे भिजले. पण छान वाटतं तटाने चालताना, मैया आहे समोर. नर्मदे हर. आता आम्ही चालताना आमच्या सगळ्या माऊल्या थकल्या आहेत. कशा रेतीमध्ये बसल्यात. नर्मदे हर बाबा. इकडे मैया आहे. हर. हां, तर 9-9.5 किलोमीटर प्रवास झाला आहे. हे पहा नर्मदा मैया. असे छोटे छोटे रोड असतात, पाय घसरतो, त्याच्यामुळे खूप हळू सांभाळून चालावं लागतं, कारण खाली डायरेक्ट मैया आहे. नर्मदे हर. हर. आता आम्ही सांजिया संगमवरती आहोत. आता आंघोळ वगैरे केली, मस्त स्नान केलं मैयामध्ये. आता आम्ही पुढे आश्रम आहे तिकडे चाललो आहोत. हे पहा, नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर. सांडिया घाट येथे शांडिल्य ऋषी यांची तपोभूमी आहे ही. इधर हमने खाना किया, खाना खाया, बहुत अच्छा खाना था, बहुत अच्छा सेवा देते हैं. इनके आश्रम का नाम है अन्न क्षेत्र सांडिया कुटी घाट, हाँ, जिला होशंगाबाद, मध्य प्रदेश. नर्मदे हर.
बिहार.
हां, छान. हे मराठी बाबा आहेत आपले पुण्याचे, ते चालवतात आश्रम. इकडे उत्तम जेवणाची सोय होती आज, काळ्या मसाल्याची भाजी होती. नर्मदे हर. कितने साल हुए आप सेवा दे रहे?
यहाँ तो 12-13 साल हो गए यहाँ।
आपका नाम?
नवल साहब।
यहाँ पे रहते हो?
हाँ, ऊपर है मेरा मकान.
अच्छा.
जाते हैं, ये काम भी चल रहा मैया का.
अच्छा.
जन सहयोग से.
सब आप देखते हो?
हाँ, घाट पट रहा सब जन सहयोग से.
अरे वा. नर्मदे हर. हर. आम्ही आता सांडिया घाटपासून, सांडिया घाट, जिल्हा नर्मदापुरम इथून चाललो आहोत. ही आहे नर्मदा मैया.
तर आम्ही आता सांडिया घाटातून पुढे चाललो आहोत. शांडलेश्वरांची ही तपभूमी आहे. हे पहा सांडिया. नर्मदे हर.